दुर्गा सप्तशतीच्या तेराव्या अध्यायाचं पठण आणि अर्थ आपण आज बघणार आहोत. ओम नमश्चंडिकायै. ओम ऋषिरुवाच. एतत्ते कथितं भूप देवी माहात्म्यमुत्तमम्. एवं प्रभावा सा देवी ययेदं धार्यते जगत्. विद्या तथैव क्रियते भगवद्विष्णुमायया. तया त्वमेष वैश्यश्च तथैवान्ये विवेकिनः. मोह्यन्ते मोहिताश्चैव मोहमेष्यन्ति चापरे. तामुपैहि महाराज शरणं परमेश्वरीम्. आराधिता सैव नृणां भोगस्वर्गापवर्गदा. ओम नमश्चंडिकायै म्हणजे चंडिकेला नमस्कार. ओम ऋषिरुवाच, ऋषी म्हणाले, एतत् म्हणजे हे, ते म्हणजे तुला, कथितम म्हणजे कथन केलं, भूप म्हणजे हे राजा, देवी माहात्म्यम म्हणजे देवीचं महात्म्य, उत्तमम म्हणजे उत्तम असं, एवं म्हणजे अशा प्रकारचा, प्रभावा म्हणजे प्रभाव असणारी, सा म्हणजे ती, देवी म्हणजे देवी, यया म्हणजे जिने, इदम म्हणजे हे, धार्यते म्हणजे धारण केले आहे, जगत म्हणजे जगत. ऋषी सांगतायत, मेधा ऋषी सुरथ राजाला सांगतायत की मी तुला आत्तापर्यंत देवीचं उत्तम असं महात्म्य कथन केलं. ज्या देवीने हे संपूर्ण जग धारण केलेलं आहे अशी देवी, तिचा प्रभाव कसा आहे हे सगळं मी तुला आत्तापर्यंत सांगितलं. आपण बघितलं पहिल्या अध्यायामध्ये सुरथ राजा मेधा ऋषींच्या आश्रमात जातो आणि त्यांना प्रश्न करतो की जे आमच्यापासून निघून गेलेलं आहे त्यांचंच ममत्व आम्हाला वाटतं आहे, हे काय आहे? आणि त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून मेधा ऋषी देवीचा प्रभाव सगळा सांगतायत. हा सगळा भाग आपण पहिल्या अध्यायापासून बघतोय. आता पुढे काय होतं ते बघूया. विद्या तथैव क्रियते भगवद विष्णुमायया. विद्या म्हणजे विद्या, तथा एव म्हणजे त्याचप्रमाणे, क्रियते म्हणजे केली जाते किंवा असते, भगवद म्हणजे भगवंताची, विष्णुमायया म्हणजे विष्णूच्या मायेने, तया म्हणजे तिच्याकडून, त्वम एष वैश्यः, त्वम म्हणजे तू, एष म्हणजे हा, वैश्यः म्हणजे वैश्य, च म्हणजे आणि, तथा एव अन्ये त्याचप्रमाणे अन्य, विवेकिनः म्हणजे बुद्धिमान पुरुष. आपण बघितलं देवी कशी आहे तर तिने हे संपूर्ण जगत धारण केलेलं आहे. आता मेधा ऋषी तिचं अजून वर्णन करतायत. तीच विद्या देते किंवा ब्रह्मज्ञान देते. भगवान विष्णूची माया असलेल्या त्या देवीकडूनच हे सुरथ राजा आणि हे समाधी वैश्या तसेच तुम्ही दोघं आणि अन्य विवेकी पुरुष सुद्धा, आता ह्याला पुढचा श्लोक जोडून घ्यायला पाहिजे. मोह्यंते म्हणजे मोहित केले जातात, मोहिताहा म्हणजे मोह मोहित केले गेलेले आहेत, च एव म्हणजे आणि, मोहम एष्यंती मोहाला प्राप्त करून घेतात, च अपरे म्हणजे दुसरे सुद्धा तिच्या प्रभावामुळेच मोहाला प्राप्त करून घेतात. अर्थातच ती देवी संपूर्ण जगताला धारणही करते, तीच विद्येचं स्वरूप आहे. मोह हा सुद्धा तिचाच प्रभाव आहे. तिच्या प्रभावाने ज्ञानी लोक सुद्धा मोहित झालेले आहेत, मोहग्रस्त होत आहेत आणि पुढे सुद्धा मोहग्रस्त होत राहतील. तू आणि हा वैश्य सुद्धा तिच्याच प्रभावाने मोहित झालेले आहात. आता ऋषी पुढे सुरथ राजा आणि वैश्याला सांगतायत की ताम उपैही म्हणजे तिला तुम्ही शरण जा. महाराज म्हणजे हे महाराजा, सुरथ राजाला संबोधन आहे. शरणम म्हणजे शरण, परमेश्वरीम म्हणजे त्या परमेश्वरी शक्तीला तुम्ही शरण जा. तसं केल्याने काय होतं, आराधिता म्हणजे तिची आराधना केली असता, सा एव म्हणजे तीच, नृणाम म्हणजे मनुष्याला, भोग स्वर्गापवर्गदा, भोग स्वर्ग आणि अपवर्ग म्हणजे मोक्ष, दा म्हणजे देणारी. आता मेधा ऋषी महाराजाला किंवा सुरथ राजाला आणि वैश्याला सांगतायत की त्याच परमेश्वरी शक्तीला तुम्ही दोघं जण शरण जा, तिच्या जवळ जा आणि काय करा तर तिची आराधना करा. त्यामुळे काय होईल तर ती देवी मनुष्याला भोग, स्वर्ग आणि मोक्ष देणारी आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या तिच्यामुळेच पूर्ण होतील, म्हणून तुम्ही त्या देवीला शरण जा, असं मेधा ऋषी सुरथ राजाला म्हणतात. या पाच श्लोकांमध्ये काय काय सांगितलंय ते बघूया. आपण बघितलं की सुरथ राजा आणि समाधी वैश्य मेधा ऋषींकडून देवीचा सगळा चरित्र आणि महात्म्य ऐकतायत. देवीला नमस्कार करून आपण पुढे ऋषी जे सांगतायत ते ऐकणार होत आहोत. ऋषी म्हणतायत की हे राजा, तुला आतापर्यंत देवीचं उत्तम असं महात्म्य सांगितलं, तिचा प्रभाव काय आहे ते सांगितलं, तिने हे संपूर्ण जगत धारण केलेलं आहे हेही सांगितलं. तिचंच एक रूप ब्रह्मविद्या किंवा आत्मज्ञान हे आहे. ती विष्णूची माया जिने या संपूर्ण विश्वाला मोहित केलेलं आहे, तिच्यामध्ये किंवा तिच्या मोहाने तू हा वैश्य आणि अनेक विवेकी लोक सुद्धा मोहात घातले गेले आहेत, मोहित आत्ता सुद्धा होत आहेत आणि पुढे सुद्धा मोहित केले जाणार आहेत. म्हणून तुम्ही दोघं जण त्या परमेश्वरी शक्तीच्या जवळ जा. उप म्हणजे जवळ, उपैही म्हणजे तिच्या जवळ जा किंवा ती तिला शरण जा आणि तिची आराधना करा, कारण ती देवीच मनुष्याला भोग, स्वर्ग आणि अपवर्ग देणारी अशी आहे.
मार्कंडेय उवाच इति तस्य वचः श्रुत्वा सुरथः स नराधिपः प्रणिपत्य महाभागं तं ऋषिं संशितव्रतं निर्विण्णोऽतिममत्वेन राज्यापहरणेन च जगाम सद्यस्तपसे स च वैश्यो महामुने संदर्शनार्थमम्बाया नदीपुलिनमास्थितः. स च वैश्यस्तपस्तेपे देवी सूक्तं परै जपन् तौ तस्मिन् पुलिने देव्याः कृत्वा मूर्तिं महीमयीम् अर्हणाय चक्रतुस्तस्याः पुष्पधूपाग्नितर्पणैः निराहारौ यतात्मानौ तन्मनस्कौ समाहितौ. मार्कंडेय ऋषी म्हणाले, मार्कंडेय उवाच, इति म्हणजे अशा प्रकारे, तस्य म्हणजे त्यांची, वचः म्हणजे वाक्य, श्रुत्वा म्हणजे ऐकून, सुरथः म्हणजे तो राजा सुरथ, सहा म्हणजे तो, नराधिपः म्हणजे नरांचा अधिपती किंवा राजा, प्रणिपत्य म्हणजे नमस्कार करून, लवून, महाभागम म्हणजे महाभाग अशा, तम ऋषीम म्हणजे त्या मेधा ऋषींना, संशितव्रतम जे अतिशय खडतर व्रत करणारे आहेत अशा त्या मेधा ऋषींपुढे नम्र होऊन त्यांची वाक्य ऐकून तो सुरथ राजा त्याने पुढे काय केलं ते आपल्याला मार्कंडेय ऋषी सांगतायत. मार्कंडेय ऋषी ही सगळी देवीची चरित्राची कथा एका विप्राला सांगत आहेत आणि त्या विप्राला गोष्ट सांगत असताना सुरथ राजा, समाधी वैश्य आणि मेधा ऋषी यांचा सगळा संवाद आपल्याला ते सांगत आहेत. आता पुढे म्हणतायत ते निर्विण्णहा म्हणजे अत्यंत उद्विग्न झालेला किंवा अतिशय विरागी झालेला, अतिममत्वेन अत्यंतिक ममत्वाने उद्विग्न झालेला, राज्य अपहरणेन च म्हणजे स्वतःचं राज्य अपहरण झाल्याने ज्या राजाचं चित्त उद्विग्न झालेला आहे असा तो सुरथ राजा. कशामुळे उद्विग्नता आली आहे तर ममत्वामुळे, स्वतःच्या राज्याच्या ममत्वामुळे आणि ते स्वतःचं राज्य हरण झाल्यामुळे जो उद्विग्न झालेला आहे असा तो सुरथ राजा जगाम म्हणजे गेला, सद्यः म्हणजे तत्काळ, तपसे म्हणजे तप करण्यासाठी, सहा च आणि तो सुद्धा, सहा म्हणजे तो आणि च म्हणजे आणि, वैश्यः म्हणजे तो वैश्य, समाधी नावाचा वैश्य, महामुने हे महामुने, संदर्शनार्थम अंबाया म्हणजे अंबिकेचं दर्शन व्हावं म्हणून नदी पुलिनम आस्थितः नदीच्या वाळूमध्ये स्थित राहून, सहा च म्हणजे त्याने, वैश्यः म्हणजे वैश्याने, तपस्तेपे म्हणजे तपाने स्वतःला तापवायला सुरुवात केली, देवी सूक्तम म्हणजे देवीचं सूक्त, परम म्हणजे श्रेष्ठ, जपन म्हणजे जप करत, त्यानंतर तो सुरथ राजा आणि उद्विग्न झालेला वैश्य ह्या दोघांनी देवीचं दर्शन व्हावं म्हणून नदीच्या वाळूमध्ये बसून किंवा स्थित राहून तप करायला सुरुवात केली. दोघांनीही देवी सूक्ताचं पठण करून तप करायला सुरुवात केली. तौ म्हणजे ते दोघे जण, तस्मिन म्हणजे त्या, पुलिने म्हणजे वाळूच्या ठिकाणी किंवा नदीच्या काठावर, देव्याहा म्हणजे देवीची, कृत्वा म्हणजे करून, मूर्तिम म्हणजे मूर्ती, महीमयीम, मही म्हणजे पृथ्वी किंवा माती, मातीची मूर्ती करून त्या दोघांनी नदीच्या काठावर तिची अर्चना, अर्हणाय म्हणजे आराधना, चक्रतुहु म्हणजे करायला सुरुवात केली. तस्याहा म्हणजे त्या मूर्तीची, मातीच्या मूर्तीची पूजा अर्चा किंवा आराधना करायला त्या दोघांनी सुरुवात केली. कशा प्रकारे? पुष्प, धूप आणि अग्नितर्पणाच्या द्वारे तिची आराधना करायला त्यांनी सुरुवात केली. फुलं वाहून, धूप दीप दाखवून, अग्नीमध्ये आहुती देऊन त्यांनी देवीची आराधना करायला सुरुवात केली. देवी सूक्ताचा जप करत अग्नीमध्ये स्वाहा असा प्रत्येक मंत्रानंतर उच्चार जोडून त्याचा यज्ञ करतात. अशा प्रकारे यज्ञाच्या द्वारे, तर्पणाच्या द्वारे, अग्नितर्पणाच्या द्वारे. अजून काय सांगितलं पुढे? निराहारौ, आहार न घेता, यतात्मानौ, प्रयत्नपूर्वक स्वतःच्या इंद्रियांना आवरून धरून, तन्मनस्कौ, त्या देवीच्या ठिकाणी मन एकाग्र करून, समाहितौ म्हणजे चांगल्या प्रकारे एकाग्र होऊन. ही सगळी द्विवचनी वाक्य आहेत किंवा शब्द आहेत. ते दोघे जण अशा प्रकारे देवीची आराधना करू लागले. मार्कंडेय ऋषी आपल्याला सांगतायत की अशा प्रकारे त्या मेधा ऋषींची वाक्य ऐकून तो सुरथ राजा आणि अत्यंत खिन्न झालेला तो वैश्य ह्या दोघांनी तपासाठी नदीच्या किनारी राहून देवीची आराधना करायला सुरुवात केली. त्यांनी देवीची एक मातीची मूर्ती तिथे तयार केली आणि त्या मूर्तीपुढे विविध प्रकारे त्यांनी अत्यंत प्रयत्नपूर्वक आराधना करायला सुरुवात केली. देवीच्या सूक्ताचा जप करत एकाग्र मनाने त्या देवीची फुलं, धूप तिच्यापुढे होम करून, प्रयत्नपूर्वक स्वतःला आवरून धरून ध्यानाच्या द्वारे इत्यादी विविध प्रकारे त्या दोघांनीही देवीची अर्चना करायला सुरुवात केली. आहार कमी केले, स्वतःच्या इंद्रियांना आवरून धरलं, स्वतःच्या मनाला ध्यानाच्या द्वारे देवीच्या ठिकाणी एकाग्र केलं आणि चांगल्या प्रकारे स्वतःला अशा प्रकारे देवीला समर्पण करून त्यांनी तप करायला सुरुवात केली. ददतुस्तौ बलिं चैव निजगात्राश्रुगुक्षितम् एवं समाराधयतोस्त्रिभिर्वर्षैर्यतात्मनोः परितुष्टा जगद्धात्री प्रत्यक्षं प्राह चंडिका. देव्युवाच यत् प्रार्थ्यते त्वया भूपत्वया च कुलनंदन मत्तस्तत्प्राप्यतां सर्वं परितुष्टा ददामि ते. मार्कंडेय उवाच ततो वव्रे नृपो राज्यमविभ्रंशन्यजन्मनि अत्रैव च निजं राज्यं हतशत्रुबलं बलात् सोऽपि वैश्यस्ततो ज्ञानौ वव्रे निर्विण्णमानसः ममेत्यहमिति प्राज्ञः संगविच्युतिकारकम्. ददतुः म्हणजे दिली, तौ म्हणजे त्या दोघांनी, बली म्हणजे बली, च म्हणजे आणि, एव म्हणजे च, निजगात्रासृगुक्षितम म्हणजे स्वतःच्या रक्ताने सिंचन केलेला. त्या दोघांनी चांगल्या प्रकारे निराहार राहून प्रयत्नपूर्वक स्वतःला आवरून घेऊन ध्यानपूर्वक देवीला स्वतःच्या गात्रातून स्रवलेल्या रक्ताचा अभिषेक केला किंवा स्वतःच्या रक्ताचं बलिदान दिलं. आपण बघतो शिवाजी महाराजांनी रायरेश्वराला स्वतःच्या करंगळीच्या रक्तातून धार सोडली होती आणि स्वराज्याची शपथ घेतली होती. त्याप्रमाणे सुरथ राजा आणि समाधी वैश्य या दोघांनी देवीला समर्पण भावाने स्वतःच्या रक्ताचा अभिषेक केला. एवं म्हणजे अशा प्रकारे, समाराधयतः म्हणजे चांगल्या प्रकारे आराधना करणारे ते दोघे जण, त्रिभिः म्हणजे तीन, वर्षैः म्हणजे वर्षपर्यंत, यतात्मनः म्हणजे प्रयत्नपूर्वक त्यांनी अशा प्रकारची समाराधना किंवा चांगल्या प्रकारची आराधना तीन वर्षपर्यंत केली. परितुष्टा म्हणजे प्रसन्न झालेली, संतुष्ट झालेली, जगद्धात्री म्हणजे जगताची माता किंवा जगताला धारण करणारी देवी, प्रत्यक्षम म्हणजे समोर, प्राह म्हणजे बोलली, चंडिका म्हणजे चंडिका. अशा प्रकारे त्यांनी जेव्हा तीन वर्षपर्यंत आराधना केली तेव्हा जगद्धात्री चंडिका त्यांच्यावर संतुष्ट झाली आणि त्यांच्या समोर प्रकट झाली आणि असं बोलली. देव्युवाच म्हणजे देवी म्हणाली, यत म्हणजे जे, प्रार्थ्यते म्हणजे प्रार्थना केली, त्वया म्हणजे तुझ्याकडून, भूप म्हणजे हे राजा, त्वया म्हणजे तुझ्याकडून, च म्हणजे आणि, कुलनंदन म्हणजे चांगल्या कुलामध्ये उत्पन्न झालेल्या कुलनंदना हे वैश्यासाठी संबोधन आहे, मत्तः म्हणजे माझ्याकडून, तत् म्हणजे ते, प्राप्यताम म्हणजे तुम्ही दोघंही प्राप्त करून घ्या, सर्वम म्हणजे सर्व, परितुष्टा म्हणजे प्रसन्न झालेली किंवा संतुष्ट झालेली, ददामी म्हणजे मी देईन, ते म्हणजे तुम्हाला. देवी त्या दोघांना म्हणाली की हे राजा आणि हे कुलनंदना, तुम्ही जी काही प्रार्थना केलेली आहे त्या प्रार्थनेनुसार मी तुम्हाला सर्व देईन. मी तुमच्यावर संतुष्ट झालेली आहे, माझ्याकडून तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त करून घ्या. मार्कंडेय ऋषी म्हणतायत त्याच्यावर, मार्कंडेय उवाच.
ततः म्हणजे त्यानंतर, वौरे म्हणजे वर मागितला, नृपः म्हणजे नृपाने किंवा राजाने, राज्यम म्हणजे राज्याचा, अविभ्रंशी म्हणजे अक्षय अशा नष्ट न होणाऱ्या, अन्य जन्मनी म्हणजे पुढील जन्मामध्ये, अत्र एव म्हणजे इथेच, निजराज्यम स्वतःचं राज्य, हतशत्रुबलम शत्रुसैन्याला मारून किंवा शत्रुसैन्याला नष्ट करून, बलात म्हणजे स्वपराक्रमाने स्वबळाच्या द्वारे त्या राजाने त्या देवीकडे या जन्मी स्वपराक्रमाने शत्रुसैन्य नष्ट झालेले स्वतःचे राज्य व अन्य जन्मामध्ये अक्षय राज्य प्राप्त व्हावे असा वर देवीकडे मागितला. सहा म्हणजे तो, वैश्यः म्हणजे वैश्य, अपि म्हणजे सुद्धा, ततः म्हणजे त्यानंतर, ज्ञानवौरे आत्मज्ञानाचा वर मागता झाला. निर्विण्ण मानसः ज्याचं मन उद्विग्न झालेलं आहे किंवा ज्याचं मन विरागी झालेलं आहे अशा त्या वैश्याने देवीकडे आत्मज्ञानाचा वर मागितला. मम इति अहम इति म्हणजे माझं हे आहे आणि मी आहे अशा प्रकारचं, प्राज्ञः म्हणजे ज्ञानी, संगविच्युतिकारकम म्हणजे संग नष्ट करणारं. आता हा संगविच्युतिकारकम हे विशेषण आहे कशाचं, तर ज्ञानाचं. ज्ञान कसं असतं तर संगाला नष्ट करणारं असतं. आणि संग कुठला, तर मम इति अहम इति, मी आणि माझं हा संग नष्ट करणारं ज्ञान त्या वैश्याने देवीकडे मागितलं. कारण आता त्याचं चित्त उद्विग्न झालेलं होतं, विरागी झालेलं होतं, तो ज्ञानी झाला होता, बुद्धिमान झाला होता. देवता प्रसन्न झाल्यावर देवीकडे काय मागावं हे सुद्धा कळलं पाहिजे. जसं समाधी वैश्याला ते कळलं की मी माझं म्हणून आपण इतकं संसाराला कवटाळलेलं असतं, पण ते सगळं कधी सुट्ट हातातनं कळतही नाही. मग जे आपलं नाहीच ते मागण्यामध्ये काय अर्थ आहे असा बुद्धीनी विचार करून देवीकडे त्यांनी आत्मज्ञानाचा वर मागितलेला आहे. आतापर्यंत अकरा ते सतरा या श्लोकांमध्ये आपण बघितलं की त्या दोघांनीही तीन वर्षपर्यंत स्वतःला अत्यंत प्रकारे अत्यंत तापवून किंवा तपश्चर्येच्या द्वारे स्वतःच्या शरीराला शुद्ध करून, स्वतःच्या इंद्रियांच्या रक्ताने देवीला अभिषेक करून तीन वर्षपर्यंत चांगल्या प्रकारे आराधना केली. त्यांच्यावर प्रसन्न झालेली जगद्धात्री चंडिका समोर प्रत्यक्ष प्रकट झाली आणि त्या दोघांना म्हणाली की हे कुलनंदना आणि हे भूपा, तुम्ही माझ्याकडे जी काही प्रार्थना केली असेल किंवा करायची असेल ती करा. मी तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे. तुम्हाला जे हवं आहे ते सर्व मी देईन. मार्कंडेय ऋषी सांगतायत, त्यानंतर त्या राजाने स्वतःचं गेलेलं राज्य स्वबळावर पुन्हा प्राप्त व्हावं आणि अन्य जन्मामध्ये अक्षय राज्याचा लाभ व्हावा असा वर देवीकडे मागितला. तो जो वैश्य होता तो अत्यंत विरागी झाला होता. माझं आणि मी या संगातून मुक्त करणारं ज्ञान त्या वैश्याने देवीकडे मागितलं. देव्युवाच स्वल्पैरहोभिर्नृपते स्वं राज्यं प्राप्स्यते भवान् हत्वा रिपूनस्खलितं तव तत्र भविष्यति मृतश्च भूयः सम्प्राप्य जन्म देवाद्विवस्वतः सावर्णिको मनुर्नाम भवान् भुवि भविष्यति वैश्यवर्यत्वया यश्च वरोऽस्मत्तोऽभिवाञ्छितः तं प्रयच्छामि संसिद्ध्यै तव ज्ञानं भविष्यति. मार्कण्डेय उवाच इति दत्त्वा तयोर्देवी यथाभिलषितं वरं बभूवान्तर्हिता सद्यो भक्त्या ताभ्यामभिष्टुता. देव्युवाच, देवी म्हणाली, स्वल्पैः म्हणजे लवकरच, अहोभिः म्हणजे दिवसांमध्ये, नृपते म्हणजे हे राजा, स्वम म्हणजे स्वतःचं, राज्यम म्हणजे राज्य, प्राप्स्यते म्हणजे प्राप्त करून घेशील, भवान म्हणजे आपण. देवी राजाला म्हणाली की हे नृपते, तू लवकरच तुझं राज्य प्राप्त करून घेशील. हत्वा म्हणजे मारून, रिपून म्हणजे शत्रूला, अस्खलितम म्हणजे उत्तम प्रकारे, तव म्हणजे तुझं, तत्र म्हणजे तिथे, भविष्यती म्हणजे होईल, तू शत्रूंना ठार करशील व यापुढे ते तुझे राज्य स्थिर किंवा निष्कंटक राहील. मृतः म्हणजे मृत्यूनंतर, भूयः म्हणजे पुन्हा एकदा, संप्राप्य म्हणजे प्राप्त करून घेऊन, जन्म म्हणजे जन्म, देवात म्हणजे देवाकडून, विवस्वतः म्हणजे विवस्वान ह्या देवाकडून, सावर्णिकः म्हणजे सावर्णिक नावाचा, नाम म्हणजे नावाचा, मनुः म्हणजे मनु, भवान म्हणजे तुम्ही, भुवी म्हणजे पृथ्वीवर, भविष्यती म्हणजे व्हाल. देवी त्याला म्हणते की तू लवकरच तुझं राज्य प्राप्त करून घेशील, काही दिवसातच तुझं राज्य तुला प्राप्त होईल आणि ते राज्य निष्कंटक राहील, अखंड तुझ्याकडे ते राज्य राहील जिवंत असतानाच. आणि मृत्यूनंतर तू सूर्यदेवाच्या घरी किंवा सूर्यदेवाचा अंश म्हणून जन्म घेशील आणि पृथ्वीवर सावर्णिक नावाचा मनु म्हणून विख्यात होशील.
वैश्यवर्य म्हणजे हे वैश्य श्रेष्ठा, त्वया म्हणजे तुझ्याकडून, यहाच म्हणजे जो काही, वरहा म्हणजे वर, अस्मत्तः म्हणजे माझ्याकडून, अभिवांछितः म्हणजे मागितलेला आहे, तम म्हणजे त्याला, प्रयच्छामी म्हणजे मी देते, संसिद्ध्यै म्हणजे संसिद्धीपर्यंत किंवा मोक्षापर्यंत, तव ज्ञानम म्हणजे तुझं ज्ञान, भविष्यती म्हणजे प्राप्त होईल किंवा जाईल. देवी वैश्याला म्हणतेय की हे वैश्यवरा, तू माझ्याकडून जो काही वर मागितलेला आहेस तो वर मी तुला देते. तुला मोक्ष प्राप्तीसाठी आवश्यक जे ज्ञान आहे ते प्राप्त होईल. मार्कंडेय ऋषी सांगतायत, मार्कंडेय उवाच इति म्हणजे अशा प्रकारे, दत्वा म्हणजे देऊन, तयोहो म्हणजे त्या दोघांना, देवी म्हणजे ती देवी, यथाभिलषितां म्हणजे ज्याप्रमाणे मागितलेलं आहे तसा, वरम म्हणजे वर, बभूव म्हणजे झाली, अंतर्हिता म्हणजे अंतर्ध्यान, सद्यः म्हणजे तत्काळ, भक्त्या म्हणजे भक्तिपूर्वक, ताभ्याम म्हणजे त्या दोघांना, अभिष्टुता म्हणजे चांगल्या प्रकारे स्तुती केलेली, जिची चांगल्या प्रकारे स्तुती केलेली आहे अशी ती देवी अशा प्रकारे त्या दोघांना इच्छित वर देऊन त्यांच्या समोरच अंतर्ध्यान पावली, तत्काळ तिथल्या तिथे अंतर्ध्यान पावली. या अठरा ते सव्वीस श्लोकांमध्ये काय काय झालं ते बघूया. देवी राजाला आणि समाधी वैश्याला असं म्हणतेय की हे राजा, तुझं गेलेलं राज्य तुला लवकरच प्राप्त होईल, तुझे शत्रू नष्ट होऊन तुझं राज्य तुला अखंड प्राप्त होईल. मृत्यूनंतर पुन्हा एकदा सूर्याच्या घरी जन्म घेऊन तू या पृथ्वीवर सावर्णिक नावाचा मनु म्हणून प्रसिद्ध होशील किंवा तुझ्या नावाने सावर्णिक मन्वंतर या पृथ्वीवर येईल. हे वैश्यवर्या, तू सुद्धा जो काही अभिवांछित वर मागितलेला आहेस तो तुला मी देते. तुझ्या ज्ञानाला संसिद्धीपर्यंत घेऊन गेलं जाईल किंवा तुला मोक्ष प्राप्तीचं ज्ञान प्राप्त होईल. मार्कंडेय ऋषी पुन्हा म्हणतात की अशा प्रकारे त्या दोघांनाही देवीने हवा असलेला वर दिला. देवी कशी, तर जिची स्तुती त्या दोघांनी केलेली आहे अशी ती देवी अशा प्रकारे त्या दोघांनाही वर देऊन अंतर्धान पावली. एवं देव्या वरं लब्ध्वा सुरथः क्षत्रियर्षभः सूर्याज्जन्म समासाद्य सावर्णिर्भविता मनुः इति दत्त्वा तयोर्देवी यथाभिलषितं वरं बभूवान्तर्हिता सद्यो भक्त्या ताभ्यामभिष्टुता. एवं देव्या वरं लब्ध्वा सुरथः क्षत्रियर्षभः सूर्याज्जन्म समासाद्य सावर्णिर्भविता मनुः. क्लीं ॐ श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये सुरथवैश्ययोर्वरप्रदानं नाम त्रयोदशः.
एवं म्हणजे अशा प्रकारे, देव्याः म्हणजे देवीकडून, वरम म्हणजे वर, लब्ध्वा म्हणजे प्राप्त करून घेऊन, सुरथः म्हणजे तो सुरथ राजा, क्षत्रिय ऋषभः म्हणजे क्षत्रियांमधला श्रेष्ठ असा तो सुरथ राजा, सूर्यात म्हणजे सूर्याकडून, जन्म समासाद्य म्हणजे जन्म प्राप्त करून घेऊन, सावर्णिः म्हणजे सावर्णी, भविता म्हणजे होईल, मनु म्हणजे मनु, सूर्यापासून जन्म घेऊन अशा प्रकारे तो सुरथ राजा क्षत्रिय ऋषभ म्हणजे क्षत्रियांमधला श्रेष्ठ असा सुरथ राजा पुढे सावर्णी नावाचा मनु होईल. म्हणजे सूर्यापासून जन्म म्हणजे जन्म, समासाद्य म्हणजे चांगल्या प्रकारे प्राप्त करून घेऊन, सावर्णिही म्हणजे सावर्णी, भविता म्हणजे झाला, मनुहू म्हणजे मनु, अशा प्रकारे देवीकडून वर प्राप्त करून घेतलेला तो क्षत्रिय श्रेष्ठ सुरथ राजा सूर्यापासून जन्म घेऊन सावर्णी नावाचा आठवा मनु होईल. हे सव्वीस आणि सत्तावीस हे दोन श्लोक पुन्हा एकदा म्हणतात, कारण देवीने इथे वर दिलेला आहे म्हणून. इति म्हणजे अशा प्रकारे, दत्वा म्हणजे देऊन, तयोहो म्हणजे त्या दोघांना देवीने अशा प्रकारे जो काही त्यांची इच्छा होती तो वर देऊन देवी त्या दोघांच्या समोरून अंतर्धान पावली. त्या दोघांकडून स्तुती केली गेलेली ती देवी अशा प्रकारे वर देऊन अंतर्धान पावल्यानंतर मार्कंडेय ऋषी सांगतायत की तो क्षत्रियांमधला श्रेष्ठ राजा सुरथ अशा प्रकारे देवीकडून वर प्राप्त घे करून घेऊन पुन्हा एकदा पुढे सावर्णी नावाचा मनु होईल. अशा प्रकारे क्लीम हे देवीचा बीजमंत्र म्हणून मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवीचं महात्म्य ज्यामध्ये सांगितलेलं आहे, अशा देवी महात्म्यातील सुरथ आणि वैश्य ह्या दोघांनाही देवीने वरप्रदान करणं हे या अध्यायाचं नाव म्हणून सुरथ वैश्ययोर वरप्रदानन नावाचा हा तेरावा अध्याय इथे पूर्ण झाला. सप्तशतीच्या या तेराव्या अध्यायाचा एकत्रित अर्थ आपण बघूया. मेधा ऋषी सुरथ राजाला म्हणतायत की आत्तापर्यंत देवीचं उत्तम असं महात्म्य मी तुला कथन केलं. ज्या देवीने संपूर्ण जग धारण केलेलं आहे ती देवी कशी आहे, तिचा प्रभाव कसा आहे, हे सगळं मी तुला उत्तम प्रकारे सांगितलं. ब्रह्मज्ञान हे त्या देवीचंच स्वरूप आहे. विष्णूची माया म्हणून तीच ओळखली जाते. तिच्याबद्दल तुम्हाला दोघांनाही मी चांगल्या प्रकारे ज्ञान सांगितलं. तिच्या प्रभावामुळेच हा सुरथ राजा आणि हा समाधी नावाचा वैश्य आणि अन्य विवेकी लोकसुद्धा पूर्वीही मोहित झालेले आहेत, आत्ताही मोहित होत आहेत आणि पुढेही तिच्या प्रभावाने मोहित होत राहणार आहेत. म्हणून तो प्रभाव जर काढून टाकायचा असेल, मोहावर जर मात करायची असेल तर त्याच परमेश्वरीला तुम्ही दोघेजण शरण जा. तिची आराधना केली असता ती मनुष्याला भोग, मोक्ष आणि स्वर्ग प्रदान करणारी आहे. त्यानंतर सुरथ राजा आणि समाधी वैश्य हे दोघंही जण त्या ऋषींना, मेधा ऋषींना नमस्कार करून देवीच्या आराधनेसाठी तपश्चर्या करण्यासाठी तिथून निघून गेले. त्या दोघांनी देवीची एक मातीची मूर्ती तयार केली आणि त्या देवीच्या मूर्तीसमोर त्यांनी वैश्यांनी देवी सूक्ताचा पाठ करत तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. विविध प्रकारची फुलं, धूप, दीप इत्यादी उपचारांनी त्या दोघांनीही देवीची आराधना केली. आरंभी अल्पहार घेऊन आणि नंतर पूर्ण निराहार राहून ते दोघेही एकाग्रपणे देवीचं चिंतन करू लागले. अशा प्रकारे त्यांनी आराधना सुरू केल्यानंतर काही काळाने स्वतःच्या रक्ताने सिंचन केलेला बली देवीला त्यांनी अर्पण केला आणि संयमपूर्वक सातत्याने तीन वर्षपर्यंत आराधना केली. देवी त्यांच्यावर संतुष्ट झाली, त्यांच्यासमोर प्रकट झाली आणि देवी त्या दोघांना म्हणाली की चांगल्या कुळात जन्मलेले आहे राजा आणि वैश्या, मी तुमच्यावर प्रसन्न झाली आहे, तुम्हाला जे काही अपेक्षित वर असतील ते मागून घ्या. प्रसन्न झालेल्या त्या देवीकडे राजाने पुढच्या जन्मी स्वपराक्रमाने शत्रुविरहित असं राज्य मिळू दे असा वर मागितला आणि ह्याच जन्मामध्ये स्वपराक्रमाने शत्रूचा नाश करून अक्षय राज्य प्राप्त होऊ दे, गेलेलं राज्य परत मिळू दे असा वर मागितला. वैश्य जो होता तो संसारांना उबगलेला होता, बुद्धिमान होता आणि म्हणून त्याने देवीकडे अहम ममता निरास करणारं आत्मज्ञान किंवा ब्रह्मज्ञान प्राप्त होऊ दे असा वर मागितला. त्यानंतर त्या दोघांनाही देवीने वर दिला. ती म्हणाली, हे राजा, थोड्याच दिवसात तुला स्वतःचं राज्य प्राप्त होईल, तू शत्रूंना ठार करशील आणि ते गेलेलं तुझं राज्य पुन्हा तुला मिळेल आणि ते स्थिर निष्कंटक राज्य तू उपभोगशील. मृत्यूनंतर सूर्याचा अंश म्हणून जन्माला येशील आणि पृथ्वीवर सावर्णी नावाचा मनु म्हणून तू विख्यात होशील. देवीने त्या समाधी नावाच्या वैश्याला सुद्धा म्हटलं की तू जो वर मला मागितलेला आहे तो मी तुला देते, तू मोक्षप्राप्तीसाठी आवश्यक ते ज्ञान प्राप्त करून घेशील. अशा प्रकारे देवीने त्या दोघांनाही इच्छित वर दिला आणि म्हणून या तेराव्या अध्यायाचं नाव आहे सुरथ वैश्ययोर वरप्रदानन नाम त्रयोदशः. मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील सुरथ आणि वैश्याला वरप्रदान नावाचा तेरावा अध्याय इथे पूर्ण झाला. हरि ओम तत्सत तत्सत ब्रह्मार्पणमस्तु.